श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशा पद्धतीने करायची आहे हे बघणार आहोत. तर बघा, याच्या आधीसुद्धा आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग बघितलेली आहे. तर आपण याआधी व्हिडिओमध्ये काय बघितलेलं आहे, तर आपण सर्वात आधी पाठीमागचा भाग काढायचा आहे आणि त्याच्याहून नंतर फ्रंट भाग कसा काढायचा हे बघितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण की दोन्हीसुद्धा भाग एक साथ कशा पद्धतीने काढायचे आहे हे बघणार आहोत. तर बघा, याने तुमचा वेळसुद्धा वाचेल आणि तुम्ही टेक्निकसुद्धा शिकाल. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, सुरुवात करण्याच्या आधी मी एक गोष्ट तुम्हाला बोलून घेते. तर बघा, जर तुम्हाला ब्लाऊज शिकण्यामध्ये खरंचच इंटरेस्ट असेल किंवा तुमची इच्छा असेल जास्तच ब्लाऊज शिकण्याची, तर तुम्ही काय कला करा की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजेच काय होईल, मी स जे कोणते व्हिडिओ टाकेल ते तुमच्या सर्वात आधी तुमच्याकडे पोचतील आणि ते तुम्ही व्हिडिओ बघून, हे बघा, मी असेच अगदी नॉर्मल पॉईंट पॉईंटनुसार व्हिडिओ टाकत असते, अगदी छोट्या छोट्या गोष्टीची माहिती टाकत असते, ते सुद्धा तुम्हाला फुकट शिवायला म्हणजे शिकायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जा, नक्कीच तुम्हाला काहीतरी नवीन नवीन व्हिडिओमध्ये शिकायला भेटेल. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, जर तुम्हाला खरंच परत बोलते, लक्ष देऊ नका, खरंच ब्लाऊज शिकण्याची इच्छा असेल तर शंभर टक्के मी गॅरंटी घेते तुम्हाला ब्लाऊज शिकण्याची जबाबदारी माझी. जेव्हा तुम्ही माझे सदस्य झालेला आहात तेव्हा तुम्हाला ब्लाऊज शिकवण्याची जबाबदारी ही माझी आहे. मी तुम्हाला ब्लाऊज शिकवील. तुम्ही मला कमेंट करा कशा पद्धतीने तुम्हाला अगदी कुठपर्यंत येतं किंवा बिलकुल येत नाही तरीसुद्धा हरकत नाही, आपण सुरुवातीपासून सुरुवात करूयात. तुम्ही फक्त मला कमेंट करा आणि जे कोणतं तुम्हाला अवघड वाटत असेल ते सुद्धा मी तुमचा प्रॉब्लेम दूर करण्याचा प्रयत्न करील. चला तर मग सुरुवात करूया. आपण ज्यांना कोणाला ब्लाऊज बिलकुल शिवायला जमत नाही आणि शिवायची इच्छा आहे त्यांना मी धक्का देत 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 जरीसुद्धा इच्छा नसली, ज्या दिवशीसुद्धा तुम्हाला कटाळा आला त्याच दिवशी मी तुम्हाला धक्का देत देत ब्लाऊज शिकवण्याचा प्रयत्न करील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आता काय करायचं आहे, आपल्याला सुरुवात करायची आहे. हे बघा, आता आपल्याला फ्रंट भाग आणि बॅक भाग एक साथ कटिंग करायची आहे. तर बघूयात आपण सर्वात आधी कशा पद्धतीने आपल्याला पीस ठेवायचा आहे. तर बघा, तुम्हाला इथे क्लिअर दिसत आहे, व्यवस्थित बघा. हे बघा, आता हा पीस, हा अस्तर, हे बघा, हे जे अस्तर आहे आपलं हे झालेलं आहे दोन फोल्डमध्ये. आणि हे बघा, तर बघा हे अस्तर आपण हे जे अस्तर आहे आपलं, तर बघा हे चार फोल्डमध्ये मी ठेवून घेतलेलं आहे. हे बघा एक फोल्ड, दोन, तीन आणि चार. तर बघा मी चार फोल्डमध्ये मी हे अस्तर ठेवून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला सरळ एक इथे लाईन ओढून घ्यायची आहे. तर बघा सरळ आपण इथे एक लाईन ओढून घेतलेली आहे. तर ही लाईन आपण कशासाठी ओढलेली आहे ते समजून घेऊयात सर्वात आधी. तर बघा इथे मी अस्तर व्यवस्थित असं फोल्ड केलेलं आहे, तरीसुद्धा बघा इथे खाली पदरा आपले खालीवरी झालेले आहे किंवा पीस मांगी पुढे झालेला आहे. तर म्हणूनच त्याच्यासाठी आपल्याला ही सरळ लाईन ड्रॉ करायची आहे की जेणेकरून आपल्याला एकसारखा कपडा भेटेल. त्यानंतर एका इंचावर मार्जिन करायचं आणि परत इथे सरळ लाईन ड्रॉ करायची आहे. तर बघा आता हे एका इंचावर आपण मार्जिन का केलेलं आहे, तर हे फ्रंट भागाचे आपण एक साथ दोन्ही भाग एक साथ कटिंग करत आहोत. तर बघा दोन्ही भाग एक साथ कटिंग केल्या करत आहोत, तर त्याच्यामुळे आपल्याला जे फ्रंट भाग एक भाग एका इंचाचं जे मार्जिन हवं असतं हे फ्रंट भागाचं मार्जिन आहे. त्यानंतर बघा त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला उंचीचं माप. तर बघा तयार उंची हवी आहे आपल्याला बारा इंच, तर त्याच्यामध्ये वन प्लस ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला तेरा इंच. तर दोन ठिकाणी अशा पद्धतीने मार्जिन करून घ्यायचं आहे. तर हे बघा दोन ठिकाणी आपण मार्जिन का केलेलं आहे की जेणेकरून आपली जी ही जी शोल्डरची लाईन आहे ती सरळ एक लाईनीमध्ये येते, त्याच्यामुळे आपल्याला दोन ठिकाणी ही मार्जिन करून घ्यायची आहे. तर बघा त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला शोल्डर साडेपाच इंच. म्हणजे बघा आपल्या मापाच्या ब्लाउजवर शोल्डर आलेला आहे आपलं दहा इंच, दहामध्ये वन प्लस ॲड करायचं तर होतं अकरा, अकराचा अर्ध घ्यायचा आहे साडेपाच इंच. तर बघा त्यानंतर इथं आर्मोल घ्यायचा आहे आपल्याला सव्वा पाच इंच, पाच इंच आणि दोन लाईन. सरळ आपण इथे एक लाईन ड्रॉ करून घेऊया सर्वात आधी बघा. ठीक आहे बघा त्यानंतर घ्यायची आहे साईज. तर बघा साईज आहे आपली तीस इंच, तीसचा एक चौथा भाग येतो साडेसात इंच आणि परत दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला. त्याच पद्धतीने कमर. तर बघा कमर आहे आपली सत्तावीस, सत्तावीसचा एक चौथा भाग येतो ती किती बघूयात, किती येतो ते बघूयात. तर बघा सर्वात आधी सत्तावीस, तर सत्तावीसचे दोन भाग करायचे. हे बघा जर तुम्हाला समजत नसेल तर चौथा भाग कसा घ्यायचा तर अशा पद्धतीने मोजा साईज आणि कमर. बघा सत्तावीसचा एक चौ दोन भाग झाले साडेतेरा इंच आणि साडेतेराचं परत दोन करायचे म्हणजे झालेलं आहे आपलं. बघा असं दाखवते तुम्हाला म्हणजे क्लिअर करेल कळेल. बघा हे बघा, साडेसहा इंच आणि दोन लाईन म्हणजे पावणे सात इंच, सात इंचला दोन लाईन कमी. परत बघा एक इंच जे पाठीमागचा डॉट देतो ना आपण त्याच्यासाठी, आणि परत दीड इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर हे काय करायचं आहे आपल्याला, ही जी मार्जिन रेषा आहे ती सरळ सरळ इथे ओढून घ्यायची आहे. तर बघा इथपर्यंतचं मार्जिन हे प्रत्येक साईजच्या मापाला तुम्हाला करायचं आहे. म्हणजेच तुम्हाला याच्यानंतर ठरवायचं असतं तुम्हाला ब्लाऊज कोणतं कटिंग, प्रिन्सेस कट, कटोरी, वन डाट, फोर डाट, सब्यसाची कोणतं ब्लाऊज कटिंग करायचं आहे ते तुम्ही तुमच्या मनानुसार करू शकता. पण एवढं प्रोसेस तुम्हाला प्रत्येक ब्लाऊजला करावं लागतं. त्यानंतर आपल्याला आर्मोल हाफ इंच डाऊन करायचा आहे. तर हे आर्मोल आपण हाफ इंच का डाऊन करतो की जेणेकरून आपलं आर्मोल बाही जी आहे एकदम व्यवस्थित बसते आणि उतरतसुद्धा नाही आपलं shoulder armhole half inch down केल्याने. आणि शोल्डर हाफ इंच डाऊन केल्याने आपलं जे शोल्डर आहे ते एकदम एक नंबर बसतं आणि उतरत नाही, एकदम फिट्ट फिट्ट बसतं, उतरण्याचे म्हणजे कारणच राहत नाही ब्लाऊज उतरण्याचं. तर बघा त्यानंतर आर्मोल आकार, तर बघा पहिल्या गोलाईचा आकार द्यायचा आहे एका इंचाहून आणि दुसऱ्या गोलाईचा आकार द्यायचा आहे सव्वा दोन इंचाहून, सॉरी पावणे दोन इंचाहून, सव्वा दोन म्हणले मी, स पावणे दोन इंचाहून द्यायचा आहे. त्यानंतर पहिल्या गोलाईचा आकार आपल्याला आतल्या रेषेला द्यायचा आहे आणि बाहेरच्या गोलाईचा आकार आपल्याला बाहेरच्या रेषेला द्यायचा आहे. आणि हे बघा इथे आपल्याला गोलाईचा आकार असा थोडासा क्रॉसमध्ये न्यायचा आहे बघा बघा ठीक आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे समोरचा गळा, समोरचा घ्या किंवा पाठीमागचा. तर सर्वात आधी आपण समोरचा गळाचं मार्जिन करून घेऊयात. समोरचा आणि पाठीमागचा सारखंच आहे, फक्त टेक्निक बघा. सव्वा दोन इंचावर मार्जिन करायचं आणि समोरचा गळा किती हवा आहे तुम्हाला बघा सहा इंच. तर आपल्याला जे शोल्डर जोडायचं मार्जिन आहे ते सोडून द्यायचं, म्हणजेच अर्धा इंच मार्जिन सोडायचं आणि सहा इंचावर मार्जिन करायचं. आणि बघा जर तुम्ही सोडलं नाही तर काय करायचं, अर्धा इंच माकडून मार्जिन पकडून चालायचं. तर बघा अर्धा इंच आपण इथे मार्जिन म्हणजे शिलाई जी शोल्डर जोडतो आपण तिथे अर्धा इंच लागतं आपल्याला, तर त्याच्यामुळे आपण इथे अर्धा इंच मार्जिन वाढवून घेतलेलं आहे. किंवा सोडून पकडलं तर अशा पद्धतीने मार्जिन करायचं आणि असं पकडलं तर अर्धा इंच मार्जिन वाढून पकड मार्जिन करायचं. त्यानंतर अडीच इंचावर मार्जिन करायचं आणि बॉक्स बनवून घ्यायचा.
आणि गळ्याला तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाऊजच्या गळ्याला हवा तो आकार देऊ शकता, पान गळा देऊ शकता, गोल गळा देऊ शकता, डिझाईनमध्ये तुम्ही आकार देऊ शकता. तर आपण सिंपल गोल गळा देऊन घेतलेला आहे. तर बघा आता बघा आता घ्यायचं आहे आपल्याला डॉट पॉईंट. तर बघा डॉट पॉईंट किती आहे आपलं नऊ इंच. तर नऊमध्ये अर्धा इंच आपल्याला शोल्डर जोडण्यासाठी हे बघा अर्धा इंच मार्जिन लागतं. तर आपल्याला मार्जिन पकडून चालायचं आहे. तर साडेनऊ इंच अशी सरळ थोडीशी लाईन इथे ओढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इकडून हे बघा साडेतीन इंचावर आपण इथे मार्जिन करून घेऊया डॉटची रुंदी. हे बघा हा पॉईंट व्यवस्थित इथे निघ निघालेला आहे. आणि ही सरळ रेषा आपल्याला खाली इथपर्यंत सरळ ओढून घ्यायची आहे बघा. ठीक आहे, हे बघा सरळ रेषा आपण इथे ओढून घेतलेली आहे. आता बघा आता काय करायचं तुम्हाला एक इंच इथे मार्जिन करायचं आणि एका इंचाहून हे जी आपल्याला कटोरीचा आकार आहे ते देऊन घ्यायचं आहे. हे बघा तर बघा कटोरीचा आकार जिथे मी गोलाई पहिल्या फ्रंट भागाची गोलाई संपते तिथे बरोबर कटोरीचा आकार जाऊ दिला आहे. आलं लक्षात. आणि त्यानंतर इथे आपल्याला एक इंच मार्जिन करायचं. ठीक आहे, आणि त्यानंतर ही जी रेषा आहे मार्जिन रेषा व्यवस्थित अशी ओढून घ्यायची. तर बघा आता बघा हे हे घेतल्यानंतर आता हे एका इंचाचं तर आपण इथे मार्जिन घेतलेलंच आहे. तर बघा त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला डॉट पप क्रिएट किती करायचं आहे तुम्हाला पप. तर बघा तुमचं साईज आहे लहान, तर साईजनुसार आपल्याला पप हा क्रिएट करावा लागतो. तर अर्धा इंच कमी जास्त घेतल्याने म्हणजे काय होतं, तुम्हाला जास्त जर पप हवा असेल तर अर्धा इंच तुम्ही वाढवू शकता. तर बघा इथे मी घेत आहे तीस साईजसाठी अडीच इंच. बघा अडीच इंच घेत आहे आणि त्यानंतर आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, बघा आपण इथे प्रिन्सेस कट ब्लाऊजचा म्हणजे थोडासा कटोरीला आकार देऊन घेतलेला आहे. बघा आता इथे बघा ही जी रेषा आहे इथपासून पॉईंट मोजायचा आहे आपल्याला, ही रेषा किती आहे बघा ही आलेली आहे आपली साडेचार इंच. तर इथून सुद्धा आपल्याला बरोबर साडेचार इंचावर मार्जिन करायचं. म्हणजेच बघा हे बघा किती डिफरन्स आलेला आहे आपला इथे आणि इथे. ही जी रेषा आपली थोडीशी अशी क्रॉसमध्ये जाते आपली आकार, तर त्याच्यामुळे इथे अर्धा इंच किंवा दोन ते तीन लाईन तरी कमी येतं. तर आपण हे जर मोजून नाही घेतलं तर काय होतं, आपण जेव्हा कटोरी जॉईन करतो, आपला प्रिन्सेस कट भाग आणि कटोरी जॉईन करतो तेव्हा एक भाग समोर होतो, मागे पुढे होतो, एक मोठा होतो आणि एक लहान होतो. त्याच्यामुळे हे आपल्याला करायचं आहे. तर बघा आता बघा हे आपण किती पॉईंट घेतलेला आहे, अडीच इंच. तर जेवढा आपण अडीच इंचाचं हे मार्जिन घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला इथून वाढवायचं आहे. तर बघा हे जे पॉईंट आपला कटिंग हे कटिंग झाल्यानंतर आपल्याला कपडा हा झालेला आहे, समजा समजून चला तुम्ही हा झालेला आहे कटिंग, तर इकडून शिल्लक कपडा आपला राहणारच नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला जेवढा आपण केवढाही साईज असू द्या, तुम्ही जेवढा इथं पॉईंट घेतलेला आहे तेवढा तुम्हाला इथे वाढवून घ्यायचा आहे. तर बघा आता तो कशा पद्धतीने वाढवायचा ते बघूयात. तर बघा सर्वात आधी आपण इथे थोडीशी अशी रेष ओढून घेऊयात. तर बघा इथे फ्रंट भागाला हुक आहे पट्टी करतो तेव्हा थोडासा वरती लुक यायला हवा, म्हणून काय करायचं आपल्याला इथे अर्धा इंच वरती मार्जिन करायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने ही जी मार्जिन रेषा आहे ती सर्वात आधी इथे आपण ओढून घेऊयात. हे बघा अशा पद्धतीने, ठीक आहे. आता बघा आता ह्या पॉईंट समजून घ्या सर्वात आधी ॲज it is. आता बघा एका इंचाचा आपण इथे मार्जिन पाठीमागचा डॉट द्यायसाठी हे मार्जिन घेतलेलं आहे. तर ॲज it is आपण हे फ्रंट भागाला सुद्धाच आलेलं आहे. तर अडीचमधलं एक इंच गेलं, राहिलं दीड इंच, तर सरळ सरळ इथे दीड इंच मार्जिन घ्यायचं आहे. बघा जेवढं मार्जिन हे बघा एक इंच इथे गेलं तर एक इंच म्हणजे हे एक इंच आणि हे दीड इंच म्हणजे पूर्ण आपलं झालेलं आहे अडीच इंच. ओके, तर बघा त्यानंतर हे जे आपला आकार जेव्हा आपण जॉईन करतो प्रिन्सेस कट आकार आणि कटोरी तेव्हा जॉईन करतो तेव्हा आपल्याला एक पाऊण इंच किंवा एका इंचाला कमी म्हणजेच पाऊण इंच, एक इंच पकडून चाललं तरी चालेल, एका इंचाचं घेतलं तरी चालेल, अडचण येणार नाही. तुम्हाला जेवढा कपडा शिलाईमध्ये लागतो तेवढं तिथे मार्जिन घ्यायचं आणि सरळ सरळ इथे मार्जिन रेषा अशी ओढून घ्यायची. आलं लक्षात? आता बघा आणि हा आकार सुद्धा इथे देऊन घ्यायचा आहे व्यवस्थित, आणि हा प्रिन्सेस कट जो आकार आहे हा सुद्धा ही रेषा व्यवस्थित अशी देऊन घ्यायची. तर बघा बघा आपलं प्रिन्सेस कट ब्लाऊज आखून झालेलं आहे. चला तर बघूयात आपण आता कटिंग कशा पद्धतीने करायचे आहे. हे बघा सर्वात आधी आता आपल्याला कटिंग करताना काळजी घ्यायची आहे, म्हणजे फ्रंट भाग आणि बॅक भाग आपण दोन्ही एक साथ इथे आखलेला आहेत. तर सर्वात आधी काय करूयात आपण, हे बघा सरळ सरळ खालचा हा भाग इथे कटिंग करून घ्यायचा आहे.
हे बघा, आता हे कटिंग झाल्यानंतर शोल्डर आपण कटिंग करून घेऊयात आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला सरळ कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग करताना आपल्याला काळजीपूर्वक कटिंग करायची आहे. म्हणजे बघा, ज्या पद्धतीचा आपण मार्जिन केलेला आहे त्याच पद्धतीने तुम्हाला इथे कटिंग करायचं आहे. म्हणजेच काय होईल, जर तुम्ही मागे पुढे कटिंग होऊ दिली तर तुमची कटिंगची फिनिशिंग बिघडेल आणि जर तुमची कटिंग बिघडली तर तुमची स्टिचिंगसुद्धा बिघडेल आणि स्टिचिंग जर बिघडली तर तुमची फिटिंगसुद्धा बिघडेल. तर बघा, आलं लक्षात, हा झालेला आहे फ्रंट भाग आणि बॅक भाग. आधी सर्वात आधी आपण वेगवेगळा करून घेऊयात. तर बघा, हा फ्रंट भाग आणि बॅक भाग वेगवेगळा करायच्या आधी काय करायचं आहे आपल्याला, हे जे मार्जिन रेषा आहे हे बघा, सर्वात आधी आपण इथे मार्जिन रेषा आपली खालून सुद्धा इथे मार्जिन रेषा उमटलेली आहे. तर ही असं मार्जिन करून घ्यायचं आहे आपल्याला एका भागाला, पाठीमागच्या भागाला बघा. आणि हे आपल्याला हे सरळ रेष ठेवून घेऊयात आपण. आणि तर बघा, आपण इथे मार्जिन रेषा ओढून घेतलेली आहे. सर्वात आधी हा पाठीमागचा भाग आपण सध्या बाजूला ठेवून देऊया उचलून आणि त्यानंतर आधी करून घ्यायची आहे आपल्याला फ्रंट भागाची कटिंग. व्यवस्थित पार्ट ठेवायचे आहे आपल्याला. पाठीमागचा भाग उचलल्यानंतर काळजीपूर्वक हे जे आपलं कटिंग केलेलं पार्ट आहे ते व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे, मागे पुढे होऊ द्यायचं नाही, एकसारखं ठेवायचं आहे. आणि त्यानंतर लगेचच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. असेच व्हिडिओ बघण्यासाठी नवीन नवीन एकदम छोट्या छोट्या गोष्टीची माहिती देणार आहे आणि दिलेली सुद्धा आहे. हे बघा, आपल्या चॅनलवर नवीनच जे कोणी शिकत असेल त्यांना कशाची सुद्धा अडचण जर आली तर मला तुम्ही कमेंट करा. कमेंटनुसार आपल्याला नक्कीच तुमच्या प्रॉब्लेमचा सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करेल. तर बघा, आपला फ्रंट भागसुद्धा कटिंग झालेला आहे. तर बघा, फ्रंट भागाच्या गोलाई ही कटिंग करायची बाकी आहे. हे बघा, बऱ्याच जणांचं काय होतं, जे कोणी नवीन असेल तर ही हे गोष्ट काळजीपूर्वक बघायची आहे. तर बघा, फ्रंट भागाची गोलाई आपल्याला सर्वात आधी कटिंग करायची आहे. हे जर तुमची कटिंग राहिली तर दोन्ही सुद्धा भाग आपले एकसारखेच तयार होतील.
बघा अगदी स्टेप बाय स्टेप माहिती दिलेली आहे. आणि त्यानंतर हे दोन्ही सुद्धा आपण पार्ट इथे वेगवेगळे करून घेऊयात, म्हणजेच आपल्याला याचं अस्तरचं ब्लाऊज शिवायचं आहे. बघा हे बघा आपला फ्रंट भाग कटिंग झालेला आहे. तर बॅक भाग आता कशा पद्धतीने कटिंग करायचं ते बघूयात. तर बघा हे जे मार्जिन रेषा आपण ओढलेली आहे सरळ सरळ आपल्याला ते कटिंग करून टाकायचं आहे. म्हणजेच बघा ते शिल्लकचं मार्जिन आहे आपलं, हे लागणारं मार्जिन म्हणजे आपल्याला फ्रंट भागाला शिल्लक मार्जिन लागतं ते मार्जिन आहे, बॅक भागाला आपल्याला त्याची गरज पडत नाही. तर सरळ सरळ आपल्याला ते इथे कटिंग करून टाकायचं आहे. तर बघा हे काळजीपूर्वक बघायचं आहे, कोणताही भाग इथे खालीवरी होऊ द्यायचा नाही. म्हणजेच एक एक जरी एक लाईन सुद्धा कपडा तुमचा शिल्लक असेल तर त्याने सुद्धा खूप घोळ होऊ शकतो. तर बघा आता आपल्याला पाठीमागच्या गळ्याचं मार्जिन करायचं आहे. तर बघा आपला फ्रंट भाग तर तयार झालेलाच आहे. तर आता आपल्याला पाठीमागचा भाग सर्वात आधी गळा मार्जिन देऊन घ्यायचा आहे. सव्वा दोन इंचावर मार्जिन करायचं आणि आपल्याला पाठीमागचा गळा किती हवा आहे, नऊ इंच. तर आपल्याला गळा मार्जिन म्हणजे शोल्डर जोडण्यासाठी मार्जिन पकडून चालायचं आहे अर्धा इंचच, म्हणजे साडेनऊ इंच. साडेनऊ इंचावर मार्जिन करायचं आणि त्यानंतर इथे आपण अडीच इंचावर मार्जिन करून घेऊयात आणि बॉक्स बनवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे पंचकोनी आकार देत आहे मी. चला तर लगेचच आपण आता इथे कटिंग करून घेऊयात. तर बघा अशा पद्धतीने पंचकोनी आपण गळा इथे कटिंग करून घेतलेला आहे.
तरी ते बघा मी मेन फॅब्रिकसुद्धा कटिंग करून घेतलेला आहे. ब तर बघा तुम्हाला दिसत असेल की अस्तरपेक्षा मी अगदी दोन दोन लाईन आपलं मेन फॅब्रिक शिल्लक कटिंग करून घेतलेलं आहे. ही आहे कटोरी, हे आहे आपलं प्रिन्सेस कट आकार आणि हा आहे आपला पाठीमागचा भाग. तर बघा याच्यातलीच आपण स्लीवसुद्धा कटिंग करून घेतलेले आहे. बघा हे स्लीव अशा पद्धतीने आपण डिझाईन तयार करून घेतलेली आहे. याचासुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.